बेलफळाचे आरोग्यदायी फायदे. जीवाणूविरोधी आणि परजीवीविरोधी गुणधर्म आणि टॅनिनच्या उपलब्धतेमुळे शिगेलोसिस नावाच्या संसर्गाशी प्रतिकार करण्यासाठी उपयुक्त. पिकलेल्या बेलाचा रस किंवा नुसता लगदा खाल्ल्याने कॉलरा आणि अतिसार बरा होण्यास मदत होते. झाडाची साल आणि फांद्यांमध्ये असलेला सक्रिय घटक फेरोनिया गम हा मधुमेह नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त. हे पेशींमधून रक्तप्रवाहात इन्सुलिनचे उत्पादन नियंत्रित करते. बेलाचा कमी ग्लायसेमिक इंडेक्स रक्तातील साखरेची पातळी राखतो. पाचक समस्या दूर करण्यासाठी उपयुक्त. पोटात अल्सर असलेल्या लोकांसाठी फायदेशीर. रेचक गुणधर्म आतडे स्वच्छ करण्यास आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करतात. चिमूटभर मीठ आणि मिरपुडीसह बेल रसाचे नियमित सेवन बद्धकोष्ठतेवर उपचार करण्यासाठी फायदेशीर. स्कर्वी आजार शरीरात जीवनसत्व कच्या कमतरतेमुळे होतो, ज्यामुळे हात आणि पाय दुखतात आणि अशक्तपणा येतो. बेलामध्ये जीवनसत्व क हे भरपूर प्रमाणात असते. कानदुखी उपचारासाठी बेल उपयुक्त, त्यामुळे ऐकण्याशी संबंधित समस्या टाळतात. त्वचेच्या संक्रमणाविरुद्ध अत्यंत प्रभावी आहे. त्वचेचे अनेक विकार बरे होतात. रक्तशुद्धीकरणासाठी बेल उपयुक्त आहे. रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी महत्त्वाचे. हृदय, यकृत आणि मूत्रपिंडाच्या समस्यावर उपचार करण्यासाठी उपयुक्त आहे. पोटॅशियमच्या उच्च प्रमाणामुळे रक्त शुद्ध करते, विषारी पदार्थ काढून टाकते, शरीराची संपूर्ण प्रतिकारक शक्ती वाढवते. हृदयाच्या अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी बेल महत्त्वाचे आहे. रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते, लिपिड जमा होण्यास प्रतिबंध करते. सामान्य सर्दी, खोकला आणि फ्लूच्या लक्षणावर उपचार करण्यासाठी उपयुक्त. शरीराला श्लेष्मापासून मुक्त होण्यास मदत करते. दम्यावरील उपचारांसाठी फायदेशीर. केसांना मुळापासून मजबूत करते. तणाव संप्रेरक स्राव सामान्य करून तणाव आणि चिंतांमुळे केस गळणे आणि तुटणे देखील प्रतिबंध करते. स्तनपान आणि आईच्या दुधाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते. हे लहान मुलांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. शरीरात LDL कोलेस्ट्रॉलचे संचय कमी करते. या कृतीमुळे चयापचय सुधारते आणि शरीराचे वजन जलद कमी होण्यास मदत होते.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.